येवला तालुक्यातील नगरसुल लहित या झालेल्या रस्त्याची चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंचायत समितीला निवेदनाद्वारे केली असून हा रस्ता तयार होऊन काही महिने होत नाही तर रस्त्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे, तरी संबंधित रस्त्याची चौकशी व्हावी अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे.
पंचायत समिती बांधकाम विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनात असे म्हटले आहे की येवला नगरसूल ते लहित हा रस्ता 2 महिन्यापूर्वीच तयार केलेला आहे, परंतु तो रस्ता उघडायला लागल्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याची चाळण झालेली आहे असे दिसून दिसून येत आहे. त्यामुळे एकच म्हणावेसे वाटते, साहेबांनी आणला खाऊ आणि ठेकेदार आणि अधिकारी मिळून खाऊ, अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन लाखो करोडो रुपये या रस्त्यांसाठी देत असतात, परंतु अधिकारी व ठेकेदार यामध्ये मोठ्या प्रमाणात गफला करीत असून ते त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करीत आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदनाद्वारे युवताचे उप अभियंता यांना विनंती करीत आहे की तुम्ही लवकरात लवकर याची चौकशी करून संबंधित ठेकेदार याच्यावर कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येवला यांच्या देण्यात आलेले आहे.